नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
हात पकडून जोरात ओढलं, 3 वर्षे चिमुकलीने वाचवला आईचा जीव, पहा धक्कादायक व्हिडिओ. बिहारच्या किशनगंज जिल्ह्यातील सौदागरपट्टी परिसरात घडलेली घटना सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. एक महिला तिच्या 3 वर्षीय मुलासह कपड्यांच्या दुकानाबाहेर उभी होती. यावेळी अचानक हायटेन्शन वायर महिलेच्या अंगावर पडणार होती. तेवढ्यात मुलानं आपल्या आईला बाजूला खेचल्यानं मोठा अनर्थ टळला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. सविस्तर माहिती अशी की गुरुवारी 2 ऑक्टोबर दुपारी एक महिला आपल्या 3 वर्षीय मुलासोबत कपड्यांच्या दुकानाबाहेर उभी होती. लहान मुलगा इकडं तिकडं पाहत होता. अचानक मुलाचं लक्ष वर गेलं आणि त्याला विजेच्या तारेत स्पार्किंग झाल्याचं दिसलं. त्याने क्षणाचाही विलंब न करता आपल्या आईचा हात घट्ट पकडला आणि तिला बाजूला ओढलं. या चिमुकल्यानं आपल्या आईनं खेचलं नसतं तर तिथं दोघांचाही जीव गेला असता. आजूबाजूचे लोक हा सगळा प्रकार केवळ बघतच राहिले. अनेकांनी घटनेचे सीसीटीव्ही बघून आश्चर्य व्यक्त केलं.